नमस्कार. पंचवीस सप्टेंबरची शेळगाव बॅरेज येथील जलपूजन कार्यक्रमाची विशेष बातमी. तापी नदीवर उभारण्यात आलेल्या शेळगाव बॅरेज येथे मोठ्या प्रमाणावर सध्या जलसाठा साचला आहे. शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या या बॅरेजवर जाऊन बुधवारी भाजपा वैद्यकीय आघाडीचे तथा आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांनी जलपूजन केले. हा कार्यक्रम बुधवार दिनांक पंचवीस september दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाला. तापी नदीवर शेळगाव बॅरेज उभारण्यात आले आहे. या शेळगाव बॅरेजमध्ये यंदा मोठ्या प्रमाणावर जलसाठा साचला आहे. तेव्हा या जलसाठ्याचे जलपूजन बुधवारी भाजपा वैद्यकीय आघाडीचे जिल्हा सरचिटणीस तथा आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. या शेळगाव बॅरेज प्रकल्पामुळे मोठ्या संख्येत शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तेव्हा या जलपूजन कार्यक्रमाप्रसंगी गोपाळसिंग पाटील, उघडू पाटील, हेमराज फेगडे, योगेश चौधरी, अनुराधाताई परदेशी, रोहिदास सपकाळे, गोपाळ कोळी, अनिल सपकाळे, मोहन सपकाळे, सतीश कोळी, गजानन कोळी, संजय पाटील, नाना कोळी, पुष्पक पाटील, गणेश कोळी, अजय कोळी, रितेश बारी, निलेश सपकाळे, अक्षय पवार, राहुल झामरे, उज्ज्वल कानडे, कोमल इंगळे, शुभम देशमुख, मनोज बारीसह मोठ्या संख्येत नागरिक, शेतकरी उपस्थित होते. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
जुवा सुवा सत्परिवेतागा सौश्रियान् भवति जायमानदं धीरास पुण्यन्ति स्वाध्यो मनसा देवयन्तः एक त्यांना.
हा नमस्कार करायचा. नंतर दैव्यार्पणमस्तु. देवीला हे आम्ही अर्पण करतो. आता नारळ फोडा मागे सरकते अशी तिथे. जनानां सुख समृद्ध्यर्थम आयुष्य प्राप्त्यर्थम यथाशक्ती ताप्ती नामने अद्य सूर्य कन्निकायम प्रीत्यर्थे धन धान्यादि समृद्ध्यर्थम सकल जनानां सुख शांती आरोग्यता प्राप्त्यर्थम बहु आयुष्य प्राप्त्यर्थम अद्य कर्मणि शुभदिन प्राप्त्यर्थम जल निवास पूजन मातृका पूजन यथाशक्ती यथाभक्ती यथा ज्ञानेन अद्य कर्मणि जलपूजन अहम आचरिषे. दोघे हातांनी आपली मनातली कामना सांगायची की सर्वांना सुख शांती तुझ्या आशीर्वादाने राहू दे, सर्वांची मन इच्छित कामना ही पूर्ण होऊ दे. आणि दोघे हातांनी नारळ ते नदीमध्ये अर्पण करायचं की तुमची सर्व कामना देवीला सांगा, देवी तापीला सांगा की आमच्या सर्वांना समृद्धता राहू दे, तुझा आशीर्वाद सर्वांवर राहू दे. आणि तिला ते नारळ अर्पण करायचं. स्वस्तिस्तु या विनाशक्या धर्म कल्याण वृद्धिदा विनायकं प्रिया नित्यं तां श्रियंच ब्रुवन्तु नः. नमस्कार करायचं तिला. नमस्कारेण क्षमेन अभ्यर्जतिः अद्य पूजनम.
पैसा दिया तो
स्वस्तिस्तु या विनाशक्या पुण्यकल्याणुधा विनायकं प्रणित्यं दान्त्रियं च ब्रुवन्तु ना. मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरिरोगी. डोळ्याला पाणी लावा. नेत्राभ्याम उदको सपर्शः. तीन वेळा आचमन करा. उजव्या हातात पाणी घ्यायचं, डाव्या हातात.
झूमिंग कर जरा.
ओम केशवाय नमः स्वाहा. तापीचं स्मरण करा तीन वेळा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमो नमः इति हस्तप्रक्षालनम.
हे इकडे पुरा पाणी साठवणचा फोटो वगैरे मध्ये घेऊन.
हो ना. हो, व्हिडिओ घेऊन.
हस्तप्रक्षालनमिति गोविंदाय नमो नमः. नमस्कार करा. तापीचं स्मरण करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी
हा का- सागर बोलतोय खाली म्हटलं खाली.
प्रार्थना करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हा शेळगाव बॅरेजला.
दोघे हातामध्ये धरून ठेवा. आपल्या सर्व जी जनता आहे यावर श्रद्धा किंवा पूर्ण जी तापी नदी पूर्ण भारतीयांना ती पाणी पुरवठा सर्व जनतेला सुख समृद्धता मिळावी अशी प्रार्थना तिला करा. ओम भूर्भुवस्वः निर्विघ्नमस्तु मांगल्यमस्तु समुखस्यैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विकर्णाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे वा हे च प्रवेशे निर्गमे तदा संकटे चैव विघ्नतस्य न जायते.
सागर सारखं दोन.
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तपितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरे सर्वविघ्नहर्ता तस्मै श्रीगणाधिपते नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नातितेषां मङ्गलम् येषां हृस्थो भगवान् मंगलायतनो हरिगङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् सन्निधं कुरु. जलामध्ये ते अर्पण करून द्या. नमस्कार करा. नमस्कारेण क्षमेन अभ्यर्चति तापी तापी महातापी तापी नद्यो गंगस्वरूपयाः सूर्यपुत्रकन्यकायं संकल्पं गृहीत्वा उजव्या हात पुढे करायचा. तापी ही सूर्याची कन्या आहे म्हणून ती पूर्वकडनं सपरिवारस्य सजनानां म्हणायचं अहम.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.